टेक फ्रीडमचे यापूर्वी मी 5 भाग बनवलेत, तर हा 6वा भाग बनवावाच लागला, कारण आत्ताच्या अपडेटमध्ये एक असं वैशिष्ट्य आलेले आहे, दोन आहेत, तर त्याबद्दल आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे आणि ती माहिती आपल्यापर्यंत पोचावी आणि त्याचा फायदा आपल्याला व्हावा हाच एक हेतू. कारण आपल्याला अनेक थर्ड पार्टी ॲप्लिकेशनसारखेच वापरावं लागतात किंवा प्ले स्टोअरचे सुद्धा ॲप्लिकेशनसारखेच वापरावे लागतात आणि मग त्याने काय होतं की आपल्याला इंटरनल स्टोरेजचा डाटा जास्त जातो. मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन जेवढं इन्स्टॉल कराल वेगवेगळे तेवढं आपल्याला डाटा सॉरी स्टोरेज कन्झ्युम करावा लागतो. तर आणि अनेकांना बातम्या वाचायला आवडतं, तर ह्यामध्ये बातम्या आणि संपादकीय असे दोन नवीन फीचर जे ॲड केलेले आहेत, सॉरी <laughs> सामील केलेले आहेत, तर त्याबद्दलच आपण आज भाग बघणार आहोत. त्यापूर्वी हा व्हिडिओ आपण जरूर बघा, ऐकायला आवडेलच तुम्हाला आणि आवडला तर जरूर त्याला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मराठीतूनच आपल्याला जी माहिती मिळते ते या चॅनलवर. तर जास्त वेळ न घेता मी टेक फ्रीडममध्ये आलेलो आहे आणि हे ॲप आपल्याला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, पण प्ले स्टोअरला सुद्धा याची लिंक आपल्याला मिळून जाईल. तर आपण यापूर्वी टेक फ्रीडमची लिस्ट जर पाहिली नसेल तर आपल्या चॅनलवर आहे, all technology for blind च्या यूट्यूब चॅनलवर, तिथे जाऊन जरूर बघा, म्हणजे तुम्हाला या गोष्टीचा एक आनंद मिळून जाईल आणि ॲप्लिकेशनबद्दलसुद्धा माहिती मिळून जाईल. तर जास्त वेळ न घेता मी त्या फीचरमध्ये जातो जिथे आपल्याला जायचं आहे तिथे.
Document creator button. E-papers button.
आता इथे ई पेपर आहे, तर याच्यामध्ये संपादकीय आहे. सध्या संपादकीय जे आहे ते मराठीत नसून इंग्रजीत आहे, तरीसुद्धा आपण बघूया.
E-papers. E-papers.
E paper हा पर्याय ओपन केलेला आहे, उघडलेला आहे.
Into editorial analysis. Launch the 11th, 2025.
तर हिंदू एडिटोरियल, the हिंदूचं जे संपादकीय आहे
The Hindu editorial analysis, March the 11th, 2025.
हे लेटेस्ट आहे, आज 11 तारीख आहे. तर ते कसं वाचतं ते आपण बघूया. त्याला मी डबल टॅप करतोय.
Heading, paper info.
तर इथे
India is often considered to be one of the most India is often considered to be one of the most unsafe countries for women, a reality that demands urgent and deliberate back button.
तर हे आपण सध्या
Music AD.
Screen रीडरने पण वाचू शकतो आणि टेक फ्रीडमचं जे टेक्स्ट टू स्पीच आहे
India is often considered to be one introduction. Public spaces, which are context. Editorial 1, page 1 of 9.
तर 9 पेज आहेत त्याचे. तर आपण प्ले करून टेक्स्ट जो स्पीच आहे, टेक्स्ट टू स्पीच टेक फ्रीडमचं, त्यांनी पण वाचू शकतो.
Play button.
आपण थोडंच वाचणार आहे बघा, एकूण 9 पेज आहेत याचे. तर मी त्याला डबल टॅप करतोय.
Most creating.
Create होत आहे, थोडा वेट करावा लागेल.
My player.
Editorial 1, Inclusion in Public Spaces, From Fear to Freedom. Context. Public spaces, which are arenas where socioeconomic life thrives, need to be reshaped where women feel safe and welcome. Introduction. India is often considered to be one of the most unsafe countries for women, a reality that demands urgent and deliberate change. India was ranked 128 among 177 countries rated in Women, Peace and Security Index 2023. While deeply entrenched patriarchal norms that lead to violence cannot be dismantled overnight, meaningful progress can be made by challenging the everyday barriers that women face. On International Women
Pause button. Play.
तर या पद्धतीने आपण हे एडिटोरियल किंवा संपादकीय वाचू शकतो. तर हे सध्या इंग्रजीतच आहे. आपण जर फीडबॅक द्याल तर ते रिजनल लँग्वेजमध्ये म्हणजे मराठीत पण येऊ शकतं. तर मी देणार आहे, तुम्ही पण फीडबॅक जरूर द्या.
Next button.
आणि इथे नेक्स्ट बटन आहे, तर पुढचं पेज याच्यात येतं बघा,
Play button. Pause.
Gendered spatial control.
Next button.
The issue of safety.
तिसरा page
Women, the issue of safety. Women's safety is a pressing concern.
Rewind 10 seconds button.
Violence against women is not
Rewind करू शकता
Fast forward 10 seconds button.
confined to public spaces. Strangers is high, are largely found in curated spaces
बघा.
Pause button.
such as malls, theater.
Fast फॉरवर्डसुद्धा आपण 10 सेकंद करू शकतो.
Play. 0 minutes 33 seconds of 2 minutes 6 seconds.
तर या पद्धतीने हे आपल्याला वैशिष्ट्य वापरता येईल.
Back button.
आता आपण आपल्या लाडक्या वैशिष्ट्याकडे जाऊया.
Paper info. Pause button.
त्यापूर्वी मी थोडी स्पीड कमी करतो, कारण जे आपले बेसिक युजर आहेत त्यांना समस्या येऊ शकते, नाही का.
Pause button. Pause.
तर आपण बातम्यांसंदर्भात किंवा न्यूज संदर्भात बघूया.
My player button. Notepad button. Password saver button. Notepad button. My Layer button. Link save a button. News button. Notepad but news button.
आता इथे News आलेला आहे, बघूया त्यामध्ये काय काय.
News. News. Pause button. Pause.
तर इथे भाषाप्रमाणे सुद्धा आहे, लँग्वेज किंवा कॅटेगरीप्रमाणे.
मुंबई,
बघा,
महाराष्ट्र.
महाराष्ट्र आहे, भारत आहे,
भारत.
कल्लाबाजी,
कलाबाजी म्हणजे कला सगळ्या
कल्लाबाजी, कल्लाबाजी. महिला, महिला.
महिला संदर्भात,
शिक्षण.
टेक.
शिक्षणासंदर्भात आहे, technology संदर्भात आहे,
टेक. भविष्य.
भविष्यसुद्धा आपण बघू शकतो. आता आपण एक नमुना म्हणून बघूया इथे, महिलाचं नको बघू,
महिला,
हेल्थ. ब्लॉग. भविष्य. भविष्य. भविष्य.
महिला.
स्पोर्ट्स.
स्पोर्ट्स भारत आणि
भारत. हेल्थ. ब्लॉग. भारत.
मुंबई,
मुंबई.
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
रात्रीचे 9, बॅटरी 73%.
मुंबई, महाराष्ट्र, मुंबई.
आता इथे मुंबईला मी टॅप केलं आहे बघा.
Posts. Getting posts.
लाडकी बहीणचा हप्ता 2100 झाला का? सभागृहातच अजित पवारांना विचारणा, म्हणाले.
तर हे मुंबईमध्ये जे अधिवेशन चाललं आहे त्या संदर्भात आहे.
Back button. News.
स्पोर्ट्स.
महिला. शिक्षण, शिक्षण.
भविष्य. भविष्य. हेल्थ.
0 0 7 pause button. Pause.
Take.
तर आता तंत्रज्ञानाविषयीची बातमी आपण इथे पेज ओपन केले बघा, त्याच्यामध्ये
Posts.
आईच्या शर्यतीत जॅक ची न्यूज भरारी, लवकरच लाखो रुपयांचा आयफोन बनवायला कंपनीला किती खर्च येतो?
आता ही बातमी आहे.
Getting. News.
तर ही बातमी आपल्याला वाचायची आहे, तर त्याला सिम्पली आपल्याला टॅप करायचं आहे.
आयफोन मॅन्युफॅक्चरिंग कास्ट 16 गेल्यावर्षी भारतात लाँच झाला. तो 80,000 रुपयांना मिळतो. भारतामध्ये आयफोन प्रो मॅक्स साधारण 1,84,000 मिळतो. पण कंपनीला हा आयफोन बनवायला किती खर्च येतो, माहिती आहे का? एका रिपोर्टनुसार आयफोन 16 मॅक्स बनवण्याची किंमत $485 म्हणजेच 41,000 रुपये इतकी आहे.
तर ही पूर्ण बातमी वाचायची असेल तर आपल्याला
Article 2025 published on.
लाखो रुपयांचा
Published on 2025-03-02 2033 14.
तर इथे टाईम आहे, कधी पब्लिश झालेलं आहे ते. परत स्वाईप अप केलं, डिटेल येईल इथे.
आयफोन मॅन्युफॅक्चरिंग कास्ट 16 गेल्यावर्षी भारतात लाँच झाला.
Article 2020 published on.
लाखो रुपया.
Post title. Copy link button.
आता इथे तुम्ही लिंक कॉपी करून शेअर करू शकता,
Share article button.
Article share करू शकता, पण ते तुम्हाला ज्यांच्याकडे काय म्हणूया आपण, tech freedom install केलं असेल त्यांना या पद्धतीने बातमी ऐकता येईल.
IPhone
Article 2020 published on.
लाखो रुपया.
Post title, copy link but share article, add to read later button.
Add to read later म्हणजे आत्ता तुम्हाला ती बातमी वाचायची नसेल तर इथे तुम्ही डबल टॅप करून तुम्ही ते सेव्ह करून नंतर वाचू शकता.
News. Add to read later button. Rosette news.
बघा, मी डबल टॅप केलं आहे. आता इथे
Post title.
IPhone manufacture.
Article 20 published on.
लाखो रुपया.
Post title, copy link but share article, remove from red news. Remove from read later button.
आता इथून तुम्ही वाचून झाल्यावर रिमूव्ह फ्रॉम रीड लेटरला डबल टॅप केलं तर ते तुमच्या लिस्टमधून गायब होईल.
News. Back button.
IPhone
Article.
आता ही बातमी double tap केलं आहे आणि आपल्याला पूर्ण बातमी शेअर
manufacturing cost 16 गेल्या वर्षी भारतात लॉन्च झाला. तो 80,000 रुपयात.
Back button.
करायची, कुठल्याही प्रकारची जी लिंक नसेल, ज्यांच्याकडे tech freedom नसेल आणि त्यांना ती बातमी वाचायची असेल तर आपल्याला मग कॉपी करावं लागेल आणि पेस्ट करावं लागेल. बघा, मी कॉपी करतोय.
आयफोन मॅन्युफॅक्चरिंग
Functions menu. Copy. Copy to clipboard.
आता मी कॉपी केलं आहे. आता मी आपल्या ग्रुपमध्ये जाऊन
WhatsApp.
ती बातमी पेस्ट करतो.
Application icon.
बघा,
Stop button. Pause button. Pause.
तर इथे मी आपल्या all technology for ब्लाइंडच्या समूहामध्ये
Full button. All technology for blind Aderet. A short. Group info.
आलेलो आहे.
Media visibility. Back button.
तर बघू आपण इथं पेस्ट करू.
WhatsApp. 0 seconds elapsed. Message text box. Functions menu. Clipboard history. Paste.
IPhone manufacturing cost 16 गेल्या वर्षी भारतात लॉन्च झाला. तो
Send button.
आता मी इथे पूर्ण बातमी शेअर केलेली आहे.
WhatsApp.
तर आपल्याला इथून बातमी आता
0 seconds elapsed.
IPhone manufacturing cost
Tilde shadow. Voice. Back button.
तर रीड मोर करून वाचता येते. तर या पद्धतीने आपल्याला वाचलेल्या बातम्यासुद्धा <clears throat> एकमेकांना शेअर करता येईल.
Back button. WhatsApp. Pause button. Pause.
आता इथे मी डिफॉल्ट भाषा मराठी केली.
मुंबई, महाराष्ट्र.
भारत, विश्व, स्पोर्ट,
कल्लाबाजी.
हे सगळे मेनू आहेत बघा.
हेल्थ, ब्लॉग, टेक, भविष्य,
महिला. शिक्षण.
Back button. News. Language. Marathi. Select language.
आता मी डिफॉल्ट मराठी ठेवली. जर मला हिंदी, Kannada, Hindi, Marathi, Kannada हवे असेल तर आपण
Kannada. Marathi. Hindi. Gujarati. English.
एवढ्या साऱ्या भाषा आहेत, 9 भाषा, त्यापैकी आपण
English. Hindi. Malayalam. Marathi.
आपल्याला जी हवे असेल त्याला असं डबल टॅप करायचं.
Hindi. Heading.
आता मी हिंदी Select केलेली आहे.
News.
ऑटो, बिझनेस, दुनिया, health, auto, business, auto, business, auto, tech.
Get posts.
बघा, आता हिंदीतून आपल्याला ह्या बातम्या
Asus ने लॉन्च किए ZenBook 14 और VivoBook 16 लैपटॉप।
येतात.
एप्पल आई ने बुजुर्ग महिला को भेजा गालियों। रियाम ला रहा दो धांसू स्मार्टफोन, 19 मार्च को होंगे लॉन्च। जी लाया सबसे सस्ता प्लान 90 दिन तक फ्री।
आता बघा, हे जिओचा एक प्लॅन आहे, हिंदीमधून त्याने.
Getting news.
रिलायंस जी ने अपने प्रीपेड यूजर्स के लिए एक नया रिचार्ज प्लान पेश किया है, जो किफ़ायती दाम में जियोहॉटस्टार स्ट्रीमिंग सर्विस का एक्सेस देता है। यह प्लान उन लोगों के लिए फ़ायदेमंद है जो बिना अलग से आज सब्सक्रिप्शन लिए मनोरंजन का मज़ा लेना चाहते हैं। जियोहॉटस्टार हाल ही में जियो सिनेमा और डिस्नी हॉटस्टार के मर्ज होने के बाद लॉन्च किया गया है। इस प्लान के जरिए जी यूजर्स एड सपोर्टेड कंटेंट फ्री में देख सकते हैं और अलग से मासिक या वार्षिक प्लान खरीदने की ज़रूरत नहीं पड़ेगी। 100 वाला प्लान, क्या मिलेंगे फ़ायदे? रिलायंस जी के इस 100 के प्रीपेड रिचार्ज प्लान के साथ यूजर्स को 90 दिनों तक जियोहॉटस्टार का एड सपोर्टेड सब्सक्रिप्शन मुफ्त मिलेगा।
आता याचं एक वैशिष्ट्य काय, तर याच्यात रीड मोर वगैरे येत नाही, तुम्ही कंटिन्यू अशी बातमी वाचू शकता, त्यामुळे हे खूप उपयुक्त आहे.
हालांकि, यह प्लान केवल डेटा बेनिफिट्स के साथ आता है और इसमें वॉइस कॉलिंग या SMS की सुविधा नहीं है। इस प्लान के साथ मिलने वाले फायदे। डैश 90 दिन की validity dash 5 GB high speed internet data खत्म होने के बाद स्पीड घटकर 64 kbps रह जाएगी। डैश जियोहॉटस्टार का मोबाइल और टीवी दोनों पर एक्सेस मिलेगा। जियोहॉटस्टार के बाकी प्लान्स। अगर आप अलग से जियोहॉटस्टार का सब्सक्रिप्शन लेना चाहते हैं तो उसके भी कुछ प्लान्स उपलब्ध हैं।
तर या पद्धतीने हिंदीमध्ये पण आपल्याला बातम्या वाचता येतात,
Back button. Post title. More button.
Share करता येतात.
जी लाया सबसे सस्ता प्लान 90
Back button. Posts.
दुनिया भर में एक्स रियाम लारा दुनिया भर में x.
Pause button. Pause.
हां, तर आता आपण इंग्लिशच्या बातमी बघू काहीतरी.
World.
World स्टेटचं आहे, World आहे,
States. World. Mobility. Business. Technology. Sports. Business. Technology. Science and environment. Technology. Science and environment. Getting.
सायन्सच्या आपण एक बातमी वाचूया, बघूया.
Posts. China launches Shenzhou 16 mission, sends first civilian astronaut. News.
आता ही बातमी आहे.
Beijing. China launched a new three-person crew for its orbiting space station on Tuesday, with an eye to putting astronauts on the moon before the end of the decade. The Shenzhou 16 spacecraft lifted off from the Jiuquan Launch Center on the edge of the Gobi Desert in northwestern China atop a Long March 2nd F rocket just after 9:30 a.m. 0130 GMT, Tuesday. The crew, including China's first civilian astronaut, will overlap briefly with three now aboard the Tiangong station, who will then return to Earth after completing their 6-month mission. A third module was added to the station in November, and space program officials on Monday said they have plans to expand it, along with launching a crewed mission to the moon before 2030. China back button.
तर या पद्धतीने वेगवेगळ्या भाषेतून आपण सगळ्या बातम्या वाचू शकता, एकमेकांना पाठवू शकता.
तर जरूर ज्या कोणी मित्रमैत्रिणींनी हे ॲप इन्स्टॉल केलं नसेल अद्याप, त्याने जरूर इन्स्टॉल करा. अगदी व्हॉइसिफाय टेक्स्ट टू स्पीचपासून न्यूज रीड करेपर्यंतचे वैशिष्ट्य यामध्ये आहे. तर आजच्यापुरतं एवढंच. भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.